संपूर्ण बातमी काय आहे हे पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे अशाच नवनवीन बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. पत्नीच्या त्रासाला कंटाळून Atul Subhash यांचा आत्महत्येचं प्रकरण ताजंच असताना अशीच एक घटना बंगळुरूमधून आली आहे. आता पुन्हा एकदा बंगळुरूतच एका पोलीस शिपायाने पत्नी आणि सासऱ्यांना कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आत्महत्या केलेल्या पोलीस शिपायाचे नाव एच सी थिपन्ना, वय चौतीस असल्याचे समजते. बंगळुरूच्या हलीमाऊ वाहतूक पोलीस ठाण्यात ते वरिष्ठ शिपाई म्हणून काम करत होते. हिलालिगे रेल्वे स्थानक येथे शुक्रवारी रात्री थिपन्ना यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले. रेल्वे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास चालू केला आहे. थिपन्ना यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये पत्नी आणि सासऱ्यांवर आरोप केले आहेत. त्यांच्या छळाला कंटाळूनच आपण आत्महत्येसारखं टोकाचा निर्णय घेतोय असं या चिठ्ठीत लिहिलं आहे. पत्नी आणि सासऱ्यांनी आपल्या जीविताला धोका निर्माण केला होता असेही थिपन्ना यांनी चिठ्ठीत लिहिले आहे. थिपन्ना यांनी लिहिले की बारा डिसेंबर रोजी सासरे यमुनप्पा यांनी सायंकाळी साडेसात वाजता मला फोन केला. तब्बल चौदा मिनिटांच्या कॉलमध्ये त्यांनी मला धमकी दिली. तसेच दुसऱ्या दिवशी मी जेव्हा त्यांना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी माझ्या मरणाची अपेक्षा व्यक्त केली. मी नसलो तरी त्यांची मुलगी माझ्याशिवाय आनंदी राहू शकेल असे त्यांनी मला बोलून दाखवले व माझ्याशी गैरवर्तन केले. सुसाईड नोटच्या आधारे पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे आठ, कलम तीनशे एक्कावन्न तीन आणि कलम तीनशे बावन्ननुसार गुन्हा दाखल केला आहे.